नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत पॉलिहाऊस, ज्याला आपण ग्रीन हाऊस पण म्हणतो. पॉलिहाऊस का वापरलं पाहिजे, का लोक वापरतात पॉलिहाऊस, त्याच्यामुळं काय फायदा होतो, ह्या सर्व बाबींवरती आज आपण चर्चा करणार आहोत. पॉलिहाऊस जर बघितलं तर पॉलीहाऊसला आपण म्हणू की कंट्रोल एन्व्हायरमेंट कंडिशन्स जे आपल्या पिकाला कोण देतं ते म्हणजे पॉलिहाऊस किंवा आपण त्याला ग्रीन हाऊस म्हणतो. आता हे पॉलिहाऊस किंवा ग्रीन हाऊस जे आहे ते पी व्ही सी पाईप्सपासून किंवा पॉलिइथिलिन जे प्रकारचे एक प्लास्टिक आहे त्या प्लास्टिकपासून जे आहे ते आपलं हे पॉलिहाऊस बनवलं जातं. तर ह्या पॉलीहाऊसमध्ये आपण कुठल्याही प्रकारची पिकं आपण घेऊ शकतो. मग तुमचं मिरची असू दे, टोमॅटो असू दे, कुठल्याही प्रकारच्या पिकाचं उत्पादन घेण्यासाठी आपण पॉलीहाऊसचा वापर करू शकतो. तुमची स्ट्रॉबेरी, कुठल्याही प्रकारचं पीक म्हणजे कंट्रोल एन्व्हायरमेंट कंडिशन्स म्हणजे त्याचं टेम्परेचर किती लागतं, त्याला त्याला मॉइश्चर किती पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो लेखाजोखा जो आहे तो पॉलीहाऊसमध्ये कंट्रोल केला जातो. कुठल्याही पिकाला किंवाही कुठल्याही किडीला येऊ नये म्हणून किती टेम्परेचर तिथं आपण पाहिजे. जर समजा टेम्परेचर जर समजा तुमचं चाळीसपर्यंत वगैरे असेल तर कुठल्याही प्रकारची जी कीड आहे ती कीड तिथं फार मोठ्या प्रमाणात उद्भव उद्भवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की थ्रिप्स थ्रिप्स फार मोठ्या मद प्रमाणामध्ये आपल्याला हाय टेम्परेचरमध्ये त्रास देतो. मग हे पॉलिहाऊस काय करतं तर ह्या पॉलीहाऊसमध्ये आपण टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपण तिथं प्री स्प्रिंकलर्स असतात किंवा ड्रिप इरिगेशन्स असतात, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण आपल्या पॉलीहाऊसचं टेम्परेचर जे आहे, जे क्लायमेट आहे ते आपण मेंटेन करतो. आता जर बघितलं असेल तर तळेगाव दाभाडे किंवा नाशिकमध्ये दिंडोरी वगैरे ह्या भागामध्ये गुलाबाचं जे प्रोडक्शन आहे ते पॉलीहाऊसमध्ये केलं जातं. तर तसंच जर तुम्ही पालघर वगैरे ह्या साईडला गेला तर तिथं तुम्हाला मिरचीसाठी तुम्हाला पॉलिहाऊस केलेलं जास्तीत जास्त तिथं दिसेल. किंवा जर समजा तुम्ही इकडे कोल्हापूर, सांगली ह्या भागामध्ये जर तुम्ही गेलात तर तिथं जरबेरा वगैरे कल्टिवेशनसाठी जास्तीत जास्त पॉलीहाऊसचा वापर केलेला तुम्हाला तिकडे दिसून येईल. तर पॉलिहाऊस जे आहे ते पॉलिहाऊस ही एक नवीन टेक्नॉलॉजी आहे जे आपल्याला आपलं उत्पादन वाढवण्यासाठी मदत करते. ती मदत का होते? कारण की कंट्रोल एन्व्हायरमेंट कंडिशन्स आपण आपल्या पिकाला देतो. त्या कंट्रोल एन्व्हायरमेंटल कंडिशन्समध्ये आपण आपल्या झाडाची ताकद वाढवतो, त्याची इम्युनिटी वाढवतो आणि त्याचबरोबर त्याला कुठल्याही प्रकारच्या कीड आणि रोगापासून पण आपण वाचवतो. हे का वाचवतो? कारण की कुठलंही फेवरेबल कंडिशन्स ज्या आहेत त्या कुठल्याही प्रकारच्या रोगासाठी आणि किडीसाठी तिथं तयार न होऊ देणं हे त्या पॉलिहाऊस धारकाची एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. आणि ते कधी कुठल्या प्रकारचे स्प्रिंकल्स, कुठल्या प्रकारचं क्लायमेट तिथं क्रिएट करायचे हे आपल्या हातात असतं. त्यामुळं आपण आपल्या स्वतःच्या पॉलिसीजवरती, आपल्या स्वतःच्या शेड्यूलवरती जे आहे ते आपण आपलं पॉलीहाऊसमधलं उत्पादन घेत असतो. आपल्याला माहीत असतं की आपल्या मिरचीला सुरुवातीला किती टेम्परेचर पाहिजे, फुलधारणा किती टेम्परेचरमध्ये होते, आता थ्रिप्स किंवा भुरी येऊ नये म्हणून आपण कुठल्या प्रकारची कंडिशन्स इथं क्रिएट केली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असतात आणि ह्या कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये आपण आपलं पीक, आपण आपलं उत्पादन घेतो आणि त्याच्यामुळे जो इच्छित उत्पादन किंवा उत्पादनामध्ये आपल्याला वाढ पण जी आहे ते आपल्याला पॉलीहाऊसमध्ये मिळते. त्यामुळे पॉलीहाऊसचा वापर करायला हरकत नाही आहे. सगळ्यांनी पॉलीहाऊसचा, ग्रीन हाऊसचा वापर करायला सुरुवात करा. मी म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही तुमचं जे काही पाच सहा एकर आहे तेवढ्या एकरामध्ये करा, काही नाही, तुम्ही पहिल्यांदा फक्त अर्ध्या एकरामध्ये करून बघा, तुम्हाला रिझल्ट्स कसे वाटत आहेत त्याचे बघा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही त्याला कसं पुढे घेऊन जायचे त्याचा तुम्ही विचार करू शकता. किंवा जे कुणी पहिल्यांदा पॉलीहाऊस तुमच्या शेजाऱ्यांनी किंवा तुमच्या ओळखीच्या ग्रुपमध्ये जर कोणी वापरलं असेल तर तुम्ही त्यांच्याशी डिस्कशन करू शकता. पॉलीहाऊसचे खूप चांगले रिझल्ट्स आहेत, आपल्या उत्पादनामध्ये वाढ होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा तुमचं टेम्परेचर वाढतं तर त्यावेळेस तुमचे स्प्रिंकलर्स लागले पाहिजेत. त्या स्प्रिंकलर्स लागल्यामुळं मॉइश्चर कंटेन होतं, टेम्परेचर लो होतं आणि त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची कीड येत नाही, थ्रिप्सला वगैरे आपण बळी पडत नाही. त्यामुळे जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.